नमस्कार सर्वांना, सुप्रभात आणि हॅपी संडे. तर आज आहे संडे आणि आपल्या संडेच्या स्पेशल अशा vlogमध्ये मी अमृता आपल्या Amruta Ware vlogs या चॅनलवरती अगदी मनापासून सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता सकाळची वेळ आहे आणि सकाळची वेळ अर्थातच देवपूजेने चालू होते. दिवसाची सुरुवात देवाला दिवा लावून, देवासमोर रांगोळी काढून, तुळशीला अगरबत्ती करूनच सर्वांची होत असते. माझं देखील असंच आहे. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून, घरातलं पारुसं काढून, झाडून झुडून करून मग देवपूजा करूनच होते. तर सकाळी सकाळी छान असा पाऊस पडतोय, वातावरण खूप छान झालेलं आहे, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, थंडगार हवा सुटली आहे आणि आमच्या संडेच्या सकाळची सुरुवात झालेली आहे. तर पडता पाऊस म्हटलं की चहा आलाच, तर सगळ्यात आधी मी चहा ठेवलेला आहे. चहा उकळतोय मस्त आणि थोडीशी जी हलकी फुलकी कपडे होते ती कपडेसुद्धा हातानेच धुवून टाकली, कारण मशीनमध्ये कपडे टाकली की ते व्हायला 1 तास जातो. म्हणून मग मी काय आज मशीनमध्ये कपडे लावले नाही. 1 तासात तर कपडे चांगलं जर ऊन असतं तर सुकून जातात, म्हणून मग काय आज मशीन लावलं नाही. आणि आज नाश्त्यामध्ये बनवला आहे मी शिरा, कारण शिरा कसं पटकन होतो, जास्त वेळ लागत नाही आणि मुलांनी उठायला खूप उशीर केला म्हणून मग शिराच बनवला. आता शिरा हेवी असल्यामुळं मग दुपारच्या जेवणात थोडंसं हलकं काहीतरी बनवण्याचा विचार करणार आहे. तर संडेच्या दिवशी सर्वांचं उठणं उशिराच असतं, म्हणजे आज संडे कशाला उठायचं, रोज रोज तर आहेच की उठायचं, असं चालू असतं. तर मुलं उठत नाही म्हणून मी पण काही तेवढी लवकर उठत नाही. तर मी सुद्धा 6:30च्या नंतरच उठले, पण यांना आज सुट्टी नसल्यामुळं मला पण उठावं लागलं, कारण त्यांना 7ला जायचं असतं. तर ते टिफिन वगैरे काही नेत नाही, त्यांच्या कंपनीत आहे लंच वगैरे आणि चांगली क्वालिटी भेटते, त्याच्यामुळं मग मी सुद्धा काही टिफिन वगैरे बनवून द्यायचा विचार करत नाही. आणि त्यांना छान भेटतं सगळं टाईम टू टाईम, म्हणून त्यांनीसुद्धा कधीच टिफिन हवा आहे असं सांगितलं नाही. तर तरीसुद्धा मी यावेळेस म्हणत होते की मुलांसाठी मला बनवावंच लागतो, 7 वाजता रेडी असतं तर तुम्ही घेऊन जात जा, पण त्यांनी नाही सांगितलं म्हणून मग नाही बनवत मी टिफिन. तर ते थोडासा नाश्ता करून जातात. मग ते नाश्ता करून गेल्यानंतर हा सेकंड टाईम आमच्यासाठी नाश्ता बनवला आहे. तर दीदी आणि माझ्यासाठी चहा, मुलांसाठी चहा आणि दूध मिक्स देते असं काढलेले. आणि ह्या पोरांना ना असं फक्त गोड खायला आवडत नाही, तर शिरा पण गोड, चहा पण गोड असं झालं. आणि नेमकं घरात आज चिवडा पण नाही आणि शिवाय दुसरा पण काहीच नाश्ता नाही. तसं तर सुका नाश्ता ठेवत असते मी, पण आज काहीच नसल्यामुळं मग यांनी त्यांच्या आतूकडून पैसे घेतले 10 रुपये आणि जाऊन 2 पॅकेट घेऊन आले. तर मी नाही दिलं तर त्यांना ऑप्शन आहे, आतू देते, आतू नाही म्हणत नाही, त्यांना माहिती, म्हणून मग हे कुरमुरे मुरमुरे ते दोघंजणं घेऊन आले आणि गोड शिऱ्याबरोबर हे असं तिखट खायला लागतं त्यांना. तर माझ्याच लक्षात आलं नाही आज चिवडा नव्हता, तर मी दुसरं काहीतरी बनवायला पाहिजे.
तर आता सकाळची वेळ आहे, सकाळचा नाश्ता ती झाला करून थोडीशी कपडे जास्तीची होती, ती सकाळी सकाळी ऊन पडलं होतं म्हणून कपडे धुवून टाकली. आणि आता अजून कपडे भांडी नाश्त्याची ती घासायचं बाकीचे. तर आता दुपारी आज बनवणारे मुगाच्या डाळीची खिचडी, कारण साधंच बनवणार आहे, हलकंसं गरम गरम, कारण आता सकाळचा नाश्ता शिरा म्हणजे जरा हेवी झाला असल्यामुळे दुपारी साधंच बनवणार आहे. आणि मग संध्याकाळी रात्रीच्या जेवणात व्यवस्थित बनवणार आहे, कारण रात्री हे पण असतात त्याच्यामुळे व्यवस्थितच बनवावं लागणार आहे सगळं. आणि आता वरती आलेले टेरेसवर 10 वाजलेले आहेत, व्हिडिओ अपलोड करायला आले, कारण माझ्याकडे काय अजून वायफाय वगैरे नाही आहे, तर वरती टेरेसवर येऊनच मी 5G नेटवर्कमध्ये अपलोड करते, तर त्याच्यासाठी टेरेसवरती आलेली आहे. आता व्हिडिओ अपलोड करते आणि नंतर पुढचा vlog कंटिन्यू करते.
चांगलाच पाऊस येऊन बंद झाला आणि मग म्हटलं चला आता बाहेरची कामं करून घ्यावीत, भांडे आणि कपडे, कारण मी भांडे आतमध्ये किचनमध्ये घासत नाही, कारण तिथंच माझं खाली पण पूर्ण फर्निचर आहे आणि बाजूला पण, आणि तसं पण मला मागे बॅक साईडला छान जागा असल्यामुळं मी काही घरात किचनमध्ये भांडी घासत नाही. तर मी तुम्हाला हे सांगत होते आत्ता की हे जे लिक्विड आहे ना, हे असं लिक्विड भेटतं, आता शक्यतो सगळेजण लिक्विडच वापरतात, तर हे लिक्विड वापरूनही शक्यतो, कारण हे लिक्विड आहे ना बघा, आम्ही अर्धाच चमची लिक्विड घेतलं तरीसुद्धा त्याचा किती जास्त फेस होतो आणि एवढी सगळी भांडी अर्धा चमची लिक्विडमध्येच घासून निघतात आणि ते निघत नाही लवकर. मेन म्हणजे भांडी धुतलेली भांडी जर कधी विसळली ना परत तर त्याला अजून फेस होतो, खूप वेळ फेस होतो त्याला, जेवढा वेळ आपण चोळून चोळून धुणं तेवढा वेळ त्यातून फेसच निघत राहतो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये किती खतरनाक काय काय केमिकल्स आणि काय काय असेल तेव्हा हे असं एवढं आहे तर मग ते निघत नाही आणि रोज थोडं थोडं जरी आपल्या पोटात गेलं तर मग काय होत असेल त्याचे रिॲक्शन, याचा विचारसुद्धा करावासा वाटत नाही. आणि मला हे नेहमीच म्हणतात की हे जे ॲडव्हान्स जे सगळं निघले ना लिक्विड फिक्विड ते सगळं ते नाही वापरायचं शक्यतो, पण मी इग्नोर करते. आणि दुसरं काय मग तर मग मला तर बेटर वाटतं की आपण पहिला ना सुरुवातीला विम बारचा साबण वापरायचं, तर मला तेच बेटर वाटतं. विम बार आहे ना घासल्यानंतर लगेचच धुतला की निघून जातो पूर्ण, असा त्यात फेस राहायचा नाही. आणि आत्ताचे हे लिक्विड आहेत ना, याचा फेस निघता निघत नाही, त्याच्याचमुळं कॅन्सर आणि खूप काही आजार वगैरे झालेले आहेत, याचं कारण हेच आहे. कोलगेट आहे, कोलगेटमध्ये सुद्धा काहीतरी इन्ग्रेडियंट्स असतात की ज्याने ना कॅन्सर होण्याची शक्यता असते आणि हे लिक्विड वगैरे ह्याने सुद्धा होतं तसं, तर हे शक्यतो नाहीच वापरायला पाहिजे. पण मी सुद्धा प्रयत्न करणार आहे आता इथून पुढं की लिक्विडच्या ऐवजी मी विम बारच आणून पुन्हा एकदा ट्राय करणार आहे. तर आता सगळेजण म्हणतात की संडे म्हणजे निवांत आराम, आणि माझा काही संडेच्या दिवशी आराम नसतो, माझा तर संडे पूर्ण कामात निघून जातो. तर कशाचं काय लोकांचं कसं असतं ना, म्हणजे जे वर्किंग असतात ना त्यांचा असतो विकेंड वगैरे, पण त्यांचं पण बिचाऱ्यांचं काय आठवडाभराची कामं घरात पडलेली असतात, ती विकेंडला करायचं, सगळं क्लिनिंग असते, एक्स्ट्राची कामं असतात, ते त्यांना विकेंडलाच करावं लागतं रविवारच्या दिवशी. आणि बाकी तर दिवस बाकी दिवस तर सगळं काम करावं लागतं, म्हणजे ऑफिसचं घरचं करून वगैरे असं. तरी गृहिणींचं थोडंसं बरं असतं म्हणा, दुपारच्या वेळी वगैरे थोडासा वेळ भेटतो. तर आहे ना माझं मागचं जे हे बॅक साईडचं जे अंगण आहे ना, वॉशिंग एरिया, तर तिथं मला नेहमी असं कधी कधी वाटतं की वरती पत्रे टाकून, मला सगळेजण सजेशन देत असतात की वरती शेड टाकून घे आणि ग्रिल लावून पॅक करून घे, आतल्या आत स्पेस एवढी वापरायला होईल, तुझं सामान वगैरे राहील. पण मला ना हे बंद करायची इच्छाच होत नाही. तर इतकी छान हवा लागते थंडगार आणि खूप मागच्या साईडने हवा येते आणि मोकळं मोकळं बरं वाटतं. ऊन पडतं तर ओटा पण छान वाळतो, कपडे वाळतात, भांडे रोज उन्हात सुकून निघतात. काही वाळवण राहतं गावाकडून आणते तर ते सुद्धा मी इथं मागच्या ओट्यावर वाळवते. तर मला या ओट्याचं एवढं छान वाटतं ना, म्हणजे पावसाळ्यात थोडासा त्रास आहे मला कपड्यांचा वगैरे, पण वरती टेरेसवरती ना माझं शेड आहे थोडंसं पत्र्याचं, तर त्या शेडमध्ये सुद्धा कपडे वाळतात. आणि मागच्या vlog मध्ये मी दाखवलंच की वरती आपल्या 3 बेडरूम आहे, त्यातली एक बेडरूम मी कपडे वाळवण्यासाठीच केलेली. तर त्या खिडकीतून ना छान हवा येत राहते आणि माझे कपडे मशीनमध्ये स्पिन केले आणि डायरेक्ट जरी त्या बेडरूममध्ये टाकले ना तरीसुद्धा मस्त वाळतात. त्याच्यामुळं मी काय इथे हा मागचा एरिया बंद करून घ्यायचा विचार करत नाही, कारण मग ते सगळं बंद बंद होईल आणि मला ते अजिबात आवडणार नाही. तर आता दुपारच्या जेवणात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खिचडी करून घेतली मुगाच्या डाळीची. खाऊन पिऊन आम्ही सगळेजण बसलोय दुपारच्या वेळी TV बघत. आणि ही आरुणा माझी अजून पण अंगठा चोखते जेव्हा ती रिकामी असते, काही काम वगैरे नसतं ना, तेव्हा तिच्या तोंडात आपोआप बोट हे जातच जातं. आजच्या संडेच्या आपल्या vlog मध्ये मी एवढं शेअर करत आहे. आपण भेटूयात पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्यासोबत नेहमी कनेक्ट राहा. चला मग नमस्कार.